या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे.
या विश्वाची
गव्हर्मेंट प्रायमरी स्कूल जावं किंवा हायस्कूल आसूं, हे सरकारी स्कुलां आहा ती बरी चकाचक आसूंक जाय आनी बरी म्हणजे स्टुडंट्स हांगा एडमिशन्स घेवपाक येवपाक जाय. हे प्रमाणे हे बरें रिनोवेशन जावपाक जाय आनी ते प्रमाणे हे जातलें.
क्षितिजाची हाक रे. या विश्वाची आम्ही
आयज ह्या शाळेचे जे दुरुस्ती बांदकाम आसा ते आयज ते शुभारंभ जाता आनी भाईच्या हातीन जाता, हे आमकां एक खूब आनंदाची गोश्ट आसा.
लक्ष घालून हे काम आमचें बेगीन स्टार्ट करून दिलें, तेका लागून हांव भाईचें thank you म्हणटा.
तुझ्यासारखे.